आज आपण बनवूया चीज मॅगी. त्यासाठी मी कढई ठेवून घेतली. त्यात आता 2 अमूल बटर टाका. हे बघा, तुम्ही टूब्स पण वापरू शकता. मी स्लाईस वापरलेले आहेत. आता हे थोडं एकदम स्लो गॅस ठेवायचा, मंद आचेवर ठेवून गरम करायचं. आता त्यात मॅग्नीज टाकायची. तुम्ही 2 मॅगी घेणार असाल तर चीज 2 तुकडे वापरायचे. आता हे थोडं थोडं गरम होत आलं आहे. आता यावर मॅग्नीज टाकायची. हे बघा, मी मॅग्नीज टाकून घेतली. आता यात आपण गरम केलेलं पाणी टाकायचं मॅगी शिजण्यापुरतं. मी अंदाजे एखादा ग्लास पाणी टाकते. पाणी हे उकळूनच घ्यायचं, थंड टाकायचं नाही. ह्याला उकळी आली की यात हे छान हलवून घ्या. आता उकळी आली की 2 मॅगीची पुडे टाका. तुम्ही मॅगी कोणतीही वापरू शकतात. आता मॅगीमधला जो मसाला आलेला आहे तो पण टाकून घ्या. हे बघा, मी मसाला टाकून घेतला. आता आपण यात ऑरेगॅनो टाकू अर्धासा चमचा. आता यात आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊ 1 चमचा. तुम्हाला जरा जरा स्पायसी खायचं असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकतात. हे बघा, आता याला छान उकळी फुटली. हे एक वेळा हलवून घ्या. आता याच्यावर एक झाकण टाकून एक वाफ काढून घ्या छान. 2-3 मिनिटात मॅगी शिजल.
मी केलेली मॅगी तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you. हे बघा, आपली मॅगी तयार झाली. काहीतरी वेगळं. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.